Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पुण्यातील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भटकती आत्मा असा उल्लेख करत शरद पवार यांना अप्रत्यक्ष लक्ष्य केलं होतं. पंतप्रधान मोदींच्या या टीकेला प्रतिवाद करण्यासाठी शरद पवार गटाचे नेते पुढे सरसावले आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोदींना प्रत्युत्तर देत म्हटलंय की नरेंद्र मोदी हे रात्रंदिवस टीका करत असतात. त्यांनी शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा केला, पण नरेंद्र मोदी यांना चार जूनला मतमोजणीनंतर लक्षात येईल की ही भटकती आत्मा नसून ही भारताची आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवारांकडे आज उभा महाराष्ट्र बघतोय, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. ते सोमवारी इंदापूर येथील सभेत बोलत होते. मानखुर्दमध्ये राहणाऱ्या तरुणीचा मृतदेह उरणमधील चिरनेर ते खाडपाडा रोडलगत दोन दिवसांपूर्वी मृत अवस्थेत सापडला. महिलेच्या हत्या प्रकरणाचा छडा लावण्यास उरण पोलिसांना यश आले आहे. मृत महिलेचे इतरांबरोबर संबंध असल्याच्या संशयावरून तिचा प्रियकर असलेल्या टॅक्सी चालकाने तिची हत्या केल्याचा तपासात निष्पन्न झाला आहे. त्यानुसार पोलिसांनी मृत महिलेची हत्या करणारा टॅक्सी चालक निजामुद्दीन अली याला मानखुर्द येथून अटक केली आहे. उरण झुडपामध्ये एका अज्ञात महिलेचा चादरीत गुंडाळलेला मृतदेह आढळून आला होता. मृत महिलेचे नागपाडा येथे राहणाऱ्या निजामुद्दीन अली या टॅक्सी चालकासोबत प्रेमसंबंध होते. तसेच इतरांसोबत संबंध असल्याचा संशय घेत निजामुद्दीन याने तिची हत्या केली. कल्याण खडवली येथे हत्या करून रात्री अंधारात उरण येथे चिरनेर भागात मृतदेह टाकला होता. महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार तीस एप्रिल रोजी राज्याच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर दोन दिवस राज्यात सामान्य वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तीन मे पासून पुन्हा राज्यात तापमानात वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना उन्हात बाहेर पडताना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात आजी माजी खासदारांसमोर युवा महिला उमेदवारांनी आव्हान उभं केल्याने ही निवडणूक तिरंगी झाली आहे. महाविकास आघाडी तसेच महायुती आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मतदारसंघ प्रचाराला प्रारंभ केला आहे. मात्र या सर्व प्रचारात मुंबईचं पार्सल हा मुद्दा आता लक्षवेधी ठरतोय.
केस टाकील, कारखाना सील करील, अटक करील, मागच्या केसेस बाहेर काढील असं म्हणत फक्त धमकीचे राजकारण सुरू आहे. त्यांचे मोठमोठे नेते अशी धमकी देत आहेत. महाराष्ट्र चालवा, इतके धमकी काय देत बसलाय? सोलापूरची एकी बिघडली तर खबरदार, हे चार हुतात्म्यांचं शहर आहे असा इशारा सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाला दिलाय. उद्धव ठाकरे यांनी सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. त्यावेळी प्रणिती शिंदे बोलत होत्या. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ग्रामीण निवडणुकीत कसलाही स्वार्थ न ठेवता मोहिते पाटील कुटुंबियांनी केवळ आणि केवळ माढा लोकसभा मतदारसंघातील किंबहुना सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांच्या पाणी प्रश्नासाठी प्रवेश केला होता. मोहिते पाटील कुटुंबियांनी पक्षाला काय दिले? एका रात्रीत एक आमदार दिला, पंधरा दिवसात खासदार दिला, जिल्हा परिषद हातात दिली, तीन नगरपालिका दिल्या आणि हे आम्हाला गद्दार म्हणतात असे माढाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना गद्दार म्हटलं होतं. त्यांना मोहिते पाटलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ फलटणमध्ये शरद पवारांच्या उपस्थित सभा पार पडली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा बनावट व्हिडिओ शेअर करणाऱ्या महाराष्ट्र युवक काँग्रेस सोशल मीडिया हँडल विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई भाजप सचिव प्रतीक करपे यांनी मुंबई पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यातल्या लोकसभेच्या दोन टप्प्यातलं मतदान पार पडलंय, मात्र आता कुठं राजकीय रंग चढू लागलेला दिसून येतंय. त्याचं कारण म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय प्रचार सभांचा मेगा शो. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसांमध्ये सहा सभा घेत आहेत. मराठवाड्यात प्रियंका गांधी सभा घेत आहेत, तर उद्धव ठाकरेंनी कोकणापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये धडाका लावलाय. शरद पवारांनीही बारामतीसह माढ्याच्या भेटीगाठीसह सभा सुरू केल्यात. तर तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलंय. महाराष्ट्रातील बहुतांश भागात शेती पावसावर अवलंबून असते, म्हणून पेरणी करण्याआधी शेतकरी पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो. विदर्भात मात्र शेतकरी पाऊस जाण्याची वाट पाहतो, कारण अवकाळी पावसाने शेतातील उभ्या पिकाचं नुकसान तर केलंच आहे, पण यंदा हंगामाच्या कापसाची लागवड कशी कशी करायची असा सवाल शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. ढगाळ वातावरण आणि ओली झालेली माती कापसाच्या लागवडीला मारक ठरण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत.
बीडमधून महायुतीला मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे माजी मंत्री सुरेश नवले यांनी कार्यकर्ता संवाद मेळावा घेऊन आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. नवले यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे पंकजा मुंडे यांना हा धक्का मानला जातोय. माजी मंत्री सुरेश नवले यांचा जिल्ह्यात मोठा संपर्क होता. एकनाथ शिंदे यांच्या गटातून महत्त्वाच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी हा पाठिंबा आणि आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून या माध्यमातून महत्त्वाचे नेते आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.